एक लहानसं गाव होतं, जिथे आनंदाने राहणारं एक छोटंसं कुटुंब होतं. आई वडील आणि त्यांचा छोटासा मुलगा राहुल. वडील शेतकरी होते. दिवसभर कष्ट करून शेतीत राबायचे, तर आई घराची काळजी घेत होती. त्यांचं घर छोटंसं होतं, पण मायेनं भरलेलं होतं. आई कधीही थकलेली दिसत नसे. ती पहाटे उठून राहुलसाठी पोळी भाजी तयार करत असे. राहुलला शाळेत जायला उशीर होऊ नये म्हणून ती स्वतःच सायकलवर त्याला शाळेत सोडायला जायची. तिचं शिक्षण फारसं झालं नव्हतं, पण तिला राहुल मोठा होऊन डॉक्टर व्हावा असं वाटायचं. आपल्या कष्टातून तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, ती रोज राहुलला सांगायची. वडील मात्र एक वेगळाच आदर्श होते. कधी कडक ऊन असो किंवा मुसळधार पाऊस, ते शेतात कष्ट करत राहायचे. एकदा वडिलांना विचारलं, बाबा, तुम्ही इतकं कष्ट का करता? ते हसत म्हणाले, तुझ्या आईचं स्वप्न आणि तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी. एके दिवशी जोरदार पाऊस झाला आणि शेतातलं सगळं पीक वाया गेलं. परिस्थिती अतिशय कठीण झाली. घरातलं सोनं गहाण ठेवावं लागलं. आईचं हसू कमी झालं, पण तिच्या धैर्याला कमी पडू दिलं नाही. वडील कर्जात बुडाले, पण राहुलच्या शिक्षणावर त्यांनी कधीही परिणाम होऊ दिला नाही. राहुल मोठा झाला, डॉक्टर झाला. एका मोठ्या शहरात त्याला नोकरी मिळाली. पहिल्या पगाराच्या दिवशी तो गावाकडे गेला. आई वडिलांनी कधीही स्वतःसाठी काही मागितलं नव्हतं, पण आज राहुलने त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू पाहिले. हे सगळं तुमच्यामुळेच शक्य झालं, राहुल म्हणाला. राहुलने गावातल्या मुलांसाठी एक शाळा सुरू केली आणि वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांसाठी मदत करणारी संस्था स्थापन केली. आई वडिलांसाठी हीच खरी परतफेड होती. ही कथा प्रत्येक कष्टकरी आई वडिलांच्या समर्पणाची आहे. त्यांच्या त्यागामुळेच आपलं आयुष्य घडतं. आपल्याला फक्त त्यांच्या स्वप्नांना पंख द्यायचं असतं.